आगामी निवडणुकीत Congress स्वतंत्र लढणार का असा प्रश्न आहे, कारण Congress नेत्यांचा ठाकरेंसोबत जाण्यास नकार दिल्याची माहिती सूत्रांनी कळते. दिल्लीतल्या बैठकीमध्ये नेत्यांनी त्यांची भूमिका घेतल्याची माहिती कळते. उद्धव ठाकरेंमुळे Congress चं नुकसान झाल्याची भावना व्यक्त करण्यात आल्याचं कळतंय. आगामी निवडणुकीमध्ये Congress स्वतंत्र लढण्याची त्यामुळे शक्यता आहे. उद्धव ठाकरेंसोबत जाण्यास Congress च्या स्थानिक नेत्यांनी विरोध केल्याची माहिती आहे. दिल्लीमध्ये काल बैठक झाली. या बैठकीत राज्यातल्या नेत्यांनी तशी भूमिका मांडल्याची माहिती कळतेय आणि उद्धव ठाकरेंनी लोकसभा विधानसभा निवडणुकीत जागा वाटपात Congress ला ब्लॅकमेल केलं असल्याचं या बैठकीमध्ये बोललं गेल्याची माहिती कळतेय. तर Congress च्या या बैठकीमध्ये नेमके काय काय मुद्दे मांडण्यात आले तेही आपण पाहूया. Congress ची महत्त्वाची बैठक होती. Congress चे मतदार उद्धव ठाकरेंना मिळालेले आहेत. शिवसेना युबीटी मतदार Congress ला ट्रान्सफर झालेले नाहीयेत. तर उद्धव ठाकरेंमुळे Congress ला नुकसान होतंय. लोकसभा विधानसभेला ठाकरेंनी जागा वाटपामध्ये घोळ घातला. उद्धव ठाकरेंमुळे Congress च्या जागा कमी झाल्या. तर अशा प्रकारे Congress च्या काही महत्त्वाच्या नेत्यांनी दिल्लीमधल्या झालेल्या बैठकीमध्ये अशा प्रकारे आपलं मत मांडलेलं आहे आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी महेश बागल सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत. महेश, एकंदरीतच Congress च्या बैठकीमध्ये उद्धव ठाकरेंबाबत ही नाराजी व्यक्त केल्याचं दिसतंय. Congress ला त्यांनी ब्लॅकमेल केलं असल्याचं बैठकीमध्ये बोललं जात होतं. काय काय नेमके महत्त्वाचे मुद्दे बैठकीत चर्चेला गेलेले आहेत?
नक्कीच स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व राजकीय पक्ष आता तयारीला लागले आहेत. एकीकडे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याची प्रक्रिया सुरू असताना uddhav thackeray Congress पासून दूर जाण्याच्या तयारीत आहेत का अशी राजकीय वर्तुळात चर्चा निर्माण झालेली होती. यावर जी दिल्लीत बैठक पार पडलेली होती त्यामध्ये उद्धव ठाकरेंसोबत जायला नको असा सूर राज्यातल्या नेत्यांनी काढला असल्याची खात्रीलायक सूत्रांची माहिती आहे. यासाठी काही मुद्देही त्या बैठकीमध्ये मांडण्यात आलेले होते, जसं की महाविकास आघाडी झाली, मात्र त्यामुळे Congress चे मतदान हे शिवसेना ठाकरे गटाला मिळालं, पण ठाकरेंच्या मतदारांनी Congress ला मतदान केलं नाही असा युक्तिवाद काही नेते मंडळींनी त्या बैठकीमध्ये केला होता. याशिवाय उद्धव ठाकरेंमुळे Congress चं नुकसान होत असल्याचाही आरोप या बैठकीदरम्यान करण्यात आलेला होता. लोकसभा आणि त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंनी जागा वाटपात घोळ घातला असं त्यांचं म्हणणं आहे. शेवटच्या क्षणापर्यंत एका जागेवरून वाद सुरू होता आणि Congress ला शिवसेना ठाकरे गटाकडून ब्लॅकमेल केलं जात असल्याची भावना Congress नेत्यांची आहे असं या बैठकीमध्ये बोलून दाखवण्यात आलेलं होतं. याशिवाय उद्धव ठाकरेंमुळे Congress च्या जागा कमी झाल्या, मुंबईतील 3 जागा उद्धव ठाकरेंमुळे हातून गेल्या असल्याचंही या बैठकीदरम्यान चर्चा करण्यात आलेली होती. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पक्षाने शिवसेनेबरोबर जाऊ नये असा काही नेत्यांचा सूर असल्याचं खात्रीलायक सूत्रांनी सांगितलेलं आहे. त्यापेक्षा स्वतंत्र निवडणूक लढवली जावी असं काहींचं मत होतं. मात्र Congress ला मानणारा राज्यात एक मोठा मतदार आहे, शिवसेनेबरोबर जर आपण गेलो तर मतदार दुरावला जाण्याची भीती त्यांनी व्यक्त केली होती. त्यामुळे वेळेत याबाबत निर्णय घेणे गरजेचं असल्याचं काही नेत्यांनी म्हटलं आहे. आता या पार्श्वभूमीवर दिल्लीतील पक्ष नेतृत्व ठाकरेंसोबत जायचं की नाही याबाबत निर्णय घेतं आणि तो निर्णय काय असेल हे येणाऱ्या काही दिवसात स्पष्ट होईल.
खरंय, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि त्याआधी उद्धव ठाकरेंबाबत Congress च्या बैठकीमध्ये असा नाराजीचा सूर उमटणं म्हणजे खरं तर महाविकास आघाडीलाच धोका आहे की काय असं यामधून दिसतं आहे. महेश, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. महेश बागल आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. तेव्हा आगामी निवडणुकीमध्ये आता Congress स्वतंत्र लढणार की काय या संदर्भात सध्या आता चर्चा सुरू आहे, तशी चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगतीये.